नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा सोयाबीन बाजारभाव, नागपूर सोयाबीन बाजारभाव, अकोला सोयाबीन बाजारभाव, वाशिम सोयाबीन बाजारभाव. आज महाराष्ट्रात सर्वाधिक सोयाबीन बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी 5200 रुपये. लातूर सोयाबीन असेल, अकोला सोयाबीन असेल, जालना सोयाबीन असेल, वाशिम सोयाबीन असेल, महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. सोयाबीन बाजारामध्ये मोठी चढ उतार झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातला आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. यासाठी चॅनल नवीन असाल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी बाजार बघायचा हिंगणघाट पिवळी सोयाबीन 1984 क्विंटल आवकले 2500 ते 4600 रुपये. सरासरी दर जो आहे 3200 रुपये हिंगणघाटचा सर्वसाधारण दर. हिंगोली मार्केट हे 1400 क्विंटल लोकल सोयाबीन आलेले आहे 4100 ते 4550 रुपये. सरासरी दर जो आहे हिंगोली सोयाबीन मार्केट 4325 रुपये. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट कारंजा 5000 क्विंटल आवक आले 4090 ते 4500 रुपये. सरासरी दर जो आहे 4300 रुपये कारंजाचा आजचा लेटेस्ट सोयाबीन मार्केट रेट. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट अमरावती 5082 क्विंटल आवक आले 4000 ते 4500 रुपये. सरासरी दर जो आहे 4300 रुपयापर्यंतचा अमरावतीचा लेटेस्ट सोयाबीन अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी जालना 5360 क्विंटल आवक आले 3700 ते 5200 रुपये. सरासरी दर जो आहे 4425 रुपये जालना या ठिकाणचा आजचा latest soyabean market rate. Malkapur market 860 quintal आवक आले 4015 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचा अपडेट मलकापूर या ठिकाणी. सरासरी दर 40 ते 45 रुपयापर्यंतचा मलकापूरचा आजचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच लोणार पिवळी सोयाबीन 710 क्विंटल आवकले 4100 ते 4500 रुपये. सरासरी दर जो आहे 4300 रुपयापर्यंतचा लोणारचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील मुरुम 751 क्विंटल आवकले 2900 3900 ते 4600 रुपये. सरासरी दर 4300 रुपये. मुरुमचा सोयाबीन मार्केट अपडेट रेट 751 क्विंटल आवक आपल्याला मुरुम या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सिंदखेड राजा पिवळी सोयाबीन 325 क्विंटल 3900 ते 4400 रुपये. सरासरी दर जो आहे 4200 रुपये प्रति क्विंटलचा सिंदखेड राजा या ठिकाणचा आजचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी उमरखेड 270 क्विंटल आवकले 4350 ते 4500 रुपये. सरासरी दर जो आहे 4450 रुपये उमरखेड या ठिकाणचा आजचा latest soyabean market updated rate आहे. तसेच बाबुळगाव मार्केट 755 क्विंटल आवकले 3400 ते 4700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. सरासरी दर 41-42 रुपये Babulgaon soyabean market latest update rate. तसेच महाराष्ट्रातील पुढील मार्केट सिंधी सेलूमध्ये 450 क्विंटल पिवळी सोयाबीन आवक आले 3800 ते 4530. सर्वाधिक दर सरासरी दर 4300 रुपये महाराष्ट्रातील सिंधी सेलू या ठिकाणचा latest update rate. Lasalgaon market 564 quintal आवक आले 3000 ते 4603. सरासरी दर जो आहे 4200 ते 4250 रुपयापर्यंतचा लासलगावचा आजचा सोयाबीनचा लेटेस्ट अपडेट बाजारभावाची लेटेस्ट खबर. देवणी मार्केट 192 क्विंटल आवक आले. सरासरी दर जो आहे 4290 ते 4700 रुपये. सर्वसाधारण दर जो आहे 4400 रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा लेटेस्ट सोयाबीनचा अपडेट बाजारभाव जाणून घेऊया. यामध्ये चंद्रपूर 3450 सर्वाधिक, राहुरी 4300, तुळजापूर 4500 रुपये, अमरावती 4050 ते 4200 रुपये, कोपरगाव 4100 रुपये, मालेगाव 4400 रुपये, पैठण 4500 रुपये, उमरेड 4400 700 रुपयापर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. त्याचप्रमाणे भोकर 4600 रुपये, मलकापूर 4500 रुपये, गेवराई 4500 रुपये, मुखेड 4600 रुपये, त्याचप्रमाणे पालम 4500 रुपये, गेवराई 4690 रुपये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.